नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या mulbhut mahiti या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, ज्या निर्णयाची तुम्ही अतिशय कटाक्षाने वाट पाहत होता तो निर्णय आज अखेर आलेला आहे, ते म्हणजे सोयाबीन आणि कापूस अनुदान. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या या महत्त्वपूर्ण निर्णयाविषयी आज आपण बोलणार आहोत, ज्याचा थेट फायदा आपल्या शेतकऱ्यांना होणार आहे. तर मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीन पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे आणि यासाठीच 4194.68 कोटींची तरतूद महाराष्ट्र शासनाने याच्यासाठी केली आहे आणि ही जी रक्कम आहे ती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे 0.2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असेल तर तुम्हाला 1000 रुपये सरसकट असं आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे आणि जर तुमच्याकडे 0.2 हेक्टरपेक्षा जास्त जमीन असेल अशा शेतकऱ्यांना 5000 रुपये प्रति हेक्टर असं अनुदान दिलं जाणार आहे आणि ही जी मर्यादा आहे शेतीची ही 2 हेक्टरपर्यंत मर्यादित आहे. मित्रांनो, या आर्थिक सहाय्यासाठी एकूण रुपये 1548.34 कोटी रुपये हे कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि 2646.34 कोटी रुपये हे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. तर यातील जो पहिला टप्पा आहे मग एकूण रुपये 2516.80 कोटी हे 2024 ते 25 या आर्थिक वर्षामध्ये वितरित करण्यात येणार आहे. तर येत्या 10 सप्टेंबरपासून हे जे पैसे आहेत ते आपापल्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने वितरित करण्यात येतील, तेही DBTच्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, हे पैसे योग्य प्रकारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक तपशील वार प्रक्रिया आखलेली आहे आणि ही रक्कम कृषी आयुक्तालय पुणे यांच्याकडे वितरित केली जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांना ही जी रक्कम आहे ही टप्प्याटप्प्यानं येत्या 10 सप्टेंबरपासून तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. त्याचप्रमाणे या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी विविध अधिकारी आणि विभागांची जबाबदारी त्यांना ठरवून देण्यात आलेली आहे आणि याची माहिती आणि इतर संबंधित या संबंधीचा जो तपशील आहे तो शेतकऱ्यांना अगदी योग्य पद्धतीने पुरवला जाईल, जेणेकरून शेतकऱ्यांना कोणत्याही अडचणीशिवाय या योजनेचा लाभ मिळू शकेल. शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे. तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना, तुमचे जे शेतकरी मित्र असेल त्यांच्यापर्यंतही ही आनंदाची बातमी पोहोचवण्याची जबाबदारी तुमची आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि ही बातमी तुमच्या जे शेतकरी मित्र असेल त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जर तुम्हाला योजनेबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत जी वेबसाईट आहे किंवा संकेतस्थळ आहे maharashtra.gov.in या संकेतस्थळाला तुम्ही भेट द्या किंवा तुमच्या तालुक्याचे जे कृषी अधिकारी आहेत किंवा कृषी सहाय्यक आहेत त्यांना डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून तुम्ही या योजनेच्या माहितीविषयी किंवा या वितरण कसं केलं जाईल याबद्दल तुम्ही विचारू शकता. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच योजनांचा लाभ घ्या आणि आपल्या शेतीचे उत्पन्न अधिक सकल पद्धतीने वाढवा. असे उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन नोटिफिकेशन्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.